मित्रांनो, अक्षय खन्नाला पूर्ण बॉलिवूड इंडस्ट्रीजने फेकून दिलं होतं बाजूला. भरपूर पिक्चर दिले अक्षय खन्नाला, पण एकही पिक्चर सक्सेसफुल आणि हिट न दिल्यामुळे पूर्ण बॉलिवूड इंडस्ट्रीजने अक्षय खन्नाला वाळीत टाकलं होतं आणि सोडून दिलं होतं. राजेश खन्नाचा मुलगा आहे, पण राजेश खन्नासारखी एकदाही ॲक्टिंग अक्षय खन्नाला येणार नाही म्हणून पूर्ण बॉलिवूड इंडस्ट्रीजने बाजूला फेकून दिलं होतं. आणि पूर्ण भारत देशाने अक्षय खन्नाबद्दल असं संबोधलं होतं की हा हिरो आता संपल्यात जमा आहे. कुणीही अक्षय खन्नाला ओळखत नव्हतं, कारण की एकही पिक्चर हिट नव्हता अक्षय खन्नाकडे. पण अक्षय खन्नाने कुठंही सोशल मीडियाला आपलं अकाउंट ओपन करून किंवा मीडियाला सांगून असं कधीच म्हटला नाही की मी अक राजेश खन्नाचा मुलगा आहे आणि मी मला का पि हॉलिवूड इंडस्ट्रीजवाले पिक्चर देत नाही आहेत, बॉलिवूडवाले का देत नाही आहेत, असं कुठंही बोंबलत बसला नाही मित्रांनो. तो स्वतःला तयार करण्यामध्ये मग्न होता. स्वतःला सगळ्या संपूर्ण भारत देशाने संबोधित केलं होतं की अक्षय खन्ना संपला आहे, पण स्वतः अक्षय खन्ना स्वतःला कधीही म्हटला नाही की मी संपलेलो आहे. तो योग्य वेळेची वाट बघत होता मित्रांनो, आणि त्याला ती योग्य वेळ आली chhavaच्या माध्यमातनं. chhava picture हा छत्रपती संभाजी महाराजांच्या जीवनपटावर अवलंबून आहे मित्रांनो, आणि त्या फिल्ममध्ये त्याने दाखवून दिलं, चांगले चांगले हिरोला त्याने मागं टाकलं, चांगल्या चांगल्या विलनला मागं टाकलं आणि औरंगजेबाची जिवंत अशी भूमिका विलनची पार पाडली अक्षय खन्नानी. आणि मग काय, तिथूनच त्याचे स्टार चमकले आणि अक्षय खन्नाने आता तर dhurandharमध्ये आग लावली मित्रांनो, आग. चांगले चांगले फिल्म निर्माते, चांगले चांगले फिल्म डायरेक्टर आज अक्षय खन्नाकडे लाईन लावून उभा आहेत की आमच्या फिल्ममध्ये काम करा, आमच्या फिल्ममध्ये काम करा. dhurandhar पिक्चरमध्ये रथी महारथी हिरो आहेत, पण सगळ्यांचे लचके तोडण्याचं काम अक्षय खन्नाने केलं आणि एकदम सक्सेसफुल अशी भूमिका dhurandharमध्ये आणि chhavaमध्ये निभावली आणि आज सक्सेसफुल हिरो म्हणून या भारत देशाला लाभलेला आहे अक्षय खन्ना. मित्रांनो, अशीच वेळ आपल्या जीवनामध्ये येत असते. स्वतःला संपून संपलो म्हणून घेणारी माणसं स्वतः संपतात, पण संपूर्ण घराला संपवल्याशिवाय राहत नाहीत. मी जिवंत उदाहरण अक्षय खन्नाचं देतो सर्वांना. अक्षय खन्ना संपलेला होता, पण तो स्वतःला कधीही संपलेला म्हणून घोषित करीत नव्हता मित्रांनो. तो योग्य वेळेसाठी योग्य तयारी करत होता आणि त्या योग्य वेळेची वाट बघत होता. असंच काहीतरी आपलं जीवन आहे, त्या योग्य वेळेची वाट बघा. शंभर टक्के संपलेला माणूस बी सक्सेस होतो. जय Maharashtra.